श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिना आता संपत देखील आलेला आहे. आता अवघे फक्त तीन श्रावण सोमवार राहिलेले आहेत आणि त्यातील आता जो तिसरा श्रावण सोमवार आहे तो आहे एकोणावीस ऑगस्टला. या दिवशी आहे नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. नारळी पौर्णिमा जी असते तर ती श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी येत असते आणि आता या सोमवारी जी शिवामूठ आहे आपली तर ती आहे मुगाची. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या आराधनेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी आपण होईल तेवढी भगवान शिवशंकरांची आराधना करावी. जर श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल तर आवर्जून भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्यावरती जलाभिषेक, दुधाभिषेक करावा. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी जी शिवामूठ असते ती देखील अर्पण करावी. ही शिवामूठ आपण का अर्पण करत असतो तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता नसावी, धनधान्य हे नेहमी आपलं भरलेलं असावं यासाठी या शिवामूठ अर्पण केले जातात. मूग जे असतात ना तर ते भगवान शिवशंकरांना का अर्पण केले जातात तर भगवान शंकराला हे मूग अर्पण केल्याने आपल्या सगळ्या प्रकारच्या मनोकामनांची पूर्ती व सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर मुगावर लक्ष्मीचा वास असतो. भगवान शंकराला अतिशय प्रिय असणारे मूग अर्पण केल्याने घरामध्ये लक्ष्मीचा देखील चिरकाल निवास होतो. तर त्यासाठी हे जे मूग आहे तर ते भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे असतात. शिवामूठ अर्पण करण्यापूर्वी भंग शंकराला आपल्याला जल, त्याचबरोबर गंगाजल, पंचामृत, दुधाने अभिषेक करून घ्यायचा असतो. केवड्याचं अत्तर असेल ते लावायचं. त्याच्यानंतर भस्म, चंदनाचा लेप लावून बेलपत्र, धतुरा अर्पण करायची, फुले अर्पण करायची आणि त्यानंतर अख्खे सगट जे मूग असतात तर ते तुम्हाला अर्पण करायचे असतात. तुटलेले किंवा डाळ वगैरे चुकूनही अर्पण करायची नाही. जे अख्खे सगट मूग आहे तर ते स्वच्छ तुम्हाला असावेत आणि त्यानंतर ते तुम्ही शिवशंकरांच्या शिवलिंगावरती थोडंसं पाणी टाकून ती शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची असते आणि त्यानंतर शि ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा असतो. तर आपल्याला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद मिळावा, आपलं पूर्ण आयुष्य जे आहे तर ते सुखी, समाधानी, आयु आरोग्यात जावं, कधीच घरामध्ये कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी, जे आपण काम करतो त्या कामाला, कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हे मूग जे आहे तर ते भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे असतात. त्यानंतर जे एकवीस मूग आहे ते हातामध्ये घ्यायचे. त्याच्यानंतर ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आणि हे एकवीस मूग तुम्ही शिवलिंगावरती जर अर्पण केले तरीही आपल्याकडे जी लक्ष्मी प्राप्ती आहे तर ती होत असते, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत असते.
तुम्हाला सर्वांनाच मा-, माहीत आहे की भगवान शिवशंकर हे सांब सदाशिव आहे. त्यांची सेवा, त्यांची उपासना केल्यामुळे जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष, मोठ्यातील मोठे आजार सुद्धा बरे होत असतात. तर आता आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामधून एक वस्तू घरी आणायची आहे. श्रावण महिन्यामध्ये ज्या वेळेस आपण शिवलिंगावरून एखादी वस्तू घरी आणतो त्यांचा आशीर्वादा स्वरूपामध्ये, तर तुम्ही कोणत्या ज्या कामासाठी ती वस्तू घरी आणाल ते काम आपलं हे शंभर टक्के पूर्ण होत असतं. आपल्या घरामध्ये नेहमी हसतं खेळतं वातावरण राहावं, घरामध्ये पैशांची कधीच कमतरता नसावी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु आरोग्य याची बरकत राहावी, यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती भगवान शिवशंकरांच्या मंदिरातून घरी आणायची आहे. आता हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे तर ते आपल्या घरचंच असावं हे लक्षात ठेवा. चुकूनही म-, मंदिरामधलं पाणी घ्यायचं नाही, कारण आपण ज्यावेळेस आपल्या घरचं पाणी शिवशंकरांवरती अर्पण करतो त्यावेळेस आपल्या घरातले जे दोष आहेत ते सर्व नष्ट होत असतात. त्याच्यानंतर भस्म, धतुरा, फुले, फळे सर्व तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. बेलपत्र सुद्धा तुम्हाला शिवशंकरांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. आणि ह्या उपायासाठी जे लागणार आहे ते म्हणजे आपल्याला एक धतुऱ्याचं फळ. धतुरा जो आपल्याला सर्वांनाच माहीत आहे तो भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारं हे फळ आहे. हे फळ भगवान शिवशंकरांना का अर्पण करतात? कारण त्यांनी ज्या वेळेस हलाहल विष ग्रहण केलं होतं त्यावेळेस त्यांच्या शरीरातली जी उष्णता आहे तर ती कमी होत नव्हती. त्यांच्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ऋषीमुनींनी हा जो धतुरा आहे तर तो त्यांच्यावरती अर्पण केला होता आणि तेव्हाचपासनं भगवान शिवशंकरांना धतुरा अर्पण करण्याची प्रथा ही आपल्याकडे तयार झालेली आहे. तर आता आपल्याला हा जो धतुरा आहे तर तो याचा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्ही जल अभिषेक करा, त्याच्यानंतर तुम्ही दुधाने अभिषेक करा, त्याच्यानंतर परत पाण्याने अभिषेक करा, भस्म, त्यानंतर बेलपत्र, फुले, फळे जे काही तुम्ही आणलेले असेल ते सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी जो धतुरा आपण घेतलेला आहे हा धतुरा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना तो कशा पद्धतीने अर्पण करायचा ते लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे ते. धतुऱ्याला मागे एक छोटीशी दांडी असते, ती जे त्याचं देठ आहे तर ते देठ हे ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात, बसलेले असताना तुमच्या उलट दिशेला ते जे दांडी आहे म्हणजे धतुऱ्याचा जो फळाचा भाग असतो तो आपल्याकडे करायचा, दांडीचा भाग हा तुमच्या विरुद्ध दिशेला करायचा. अशा पद्धतीने श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो त्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे.
परत सांगते, तुम्ही बसलेले आहात त्याच्या उलट दिशेला त्याची दांडी आली पाहिजे. त्याच्यानंतर जो फळाचा भाग असतो ना तो आपल्याकडे आणि उलट दिशेला त्याची दांडी, अशा पद्धतीने हा धतुरा अर्पण करायचा. अर्पण केल्यानंतर त्या धतुऱ्यावरती तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. कोणाचं नाव घेऊन तर हटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी त्या धतुऱ्यावरती अर्पण करायचं आहे. हटकेश्वर महादेव हे भगवान शिवशंकरांचंच एक स्वरूप आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकट आहे, तर ते सर्व दूर करण्याचं काम हे हे महादेव करत असतात. तर त्यांचं नाव घेऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी त्या धतुऱ्यावरती अर्पण करायचं आहे जो आपण तिथे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो धतुरा उचलायचा, एका लाल कलरच्या कपड्यात किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये तो बांधायचा. भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की घरामधले लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग आहेत तर ते सर्व मोकळे होऊ द्या, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू द्या, घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहू द्या, अखंड राहू द्या आणि तुमची कृपा सदैव माझ्यावरती, माझ्या घरावरती, माझ्या मुलाबाळांवरती राहू द्या, अशा पद्धतीची प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्हाला हा धतुरा घरी घेऊन यायचा आहे. घरी आल्यानंतर हा धतुरा तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायचा आहे. घरामध्ये थोडेफार पैसे असतातच, ज्या ठिकाणी आपण हे पैसे ठेवतो, तुमचा गल्ला वगैरे असेल तर तिथे म्हणा, तुमच्या पैशांच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरामध्ये तुमची काही थोडंफार सोनं असेल, महत्त्वाची कागदपत्र असतात तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या धतुऱ्याला धूप दीप अगरबत्ती तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर हा धतुरा एक पंधरा दिवस तिथेच ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही तो पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की करा आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करा. नक्कीच कष्टाला नशिबाची साथ मिळत असते. कष्ट केल्याशिवाय कोणतीच गोष्ट मिळत नाही, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व करत असतो. तर करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.